जय बजरंग फाउंडेशनच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जालना सार्वजनिक जयंती उत्सव समिती, मस्तगड जुना जालना येथे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सर्व नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी जय बजरंग फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष विपुल भैया राय, संस्थापक उपाध्यक्ष विनोद भैया राऊत, जय बजरंग फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष उमेश कुटे, शहराध्यक्ष किशोर कुरील, कोषाध्यक्ष शेषराव जाधव, तोशू सिंग, संतोष सिंग, विकी हिवाळे, संतोष कुरील, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, जय बजरंग फाउंडेशनचे सचिव अशोक पडूळ, सुभाष चव्हाण, संतोष कराळे, लक्ष्मण उठान, सिद्धांत मोरे, हिंदू महासभाचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी, संतोष जाधव, चरण रायमल, गजानन खोतकर, केदार इंगोले, मयूर मसारे, यश राजपूत व जय बजरंग फाउंडेशन पदाधिकारी, मान्यवर इत्यादींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.